कालच मी देवघर स्वच्छ केलं आणि देवघरात या मस्त मस्त अशा लग्नपत्रिका सापडल्या मला. दरवर्षी तशा पण मी या पत्रिका एकतर नदीत सोडून देते, नाहीतर मग रद्दीवाल्याला देत असते. पण यावेळेस असा विचार केला की काहीतरी यांचा रियूज करू. तर बघा, असं सर्च मारलं यूट्यूबवर आणि त्यानंतर मग त्यांचा असा म्हणजे एक व्हिडिओ मी बघितली आणि त्यांचं मस्त असं प्रेझेंट पॉकेट बनवलेलं बघितलं. तर बघा, त्याचप्रमाणे मग मी पण बनवायला घेतलेलं. वरती 3 इंच आणि मध्ये 8 इंच आणि खाली 6 इंच असा माप घेऊन मी व्यवस्थित अशी लाईन मारून घेतल्या आणि कैचीने कट करून घेतले, जसं आपल्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि मग असे फोल्ड करून घेतला. व्हिडिओ मी जसं सांगते ना, ते सांगण्यापेक्षा तुम्हाला जे व्हिडिओमध्ये बघूनच समजेल. तर तसं दुमडून घेतलं मी आणि त्यानंतर ग्लूच्या मदतीने हे फक्त 2 ते 3 कट मारायचे आहेत आणि एकाच ठिकाणी ग्लूने चिकटवायचे आहे. बघा अशा प्रकारे. तर एकदम सोपी पद्धत आहे ही प्रेझेंट पॉकेट बनवायची. अगदी 10 ते 12 मिनिटात हे मी 3 प्रेझेंट पॉकेट बनवले आणि एकदम सोपे आहेत, लहान मुलंसुद्धा बनवू शकतात. माझे हे बघून काव्याने पण बनवलेले, खूप छान वाटलं. दरवर्षी म्हणजे रद्दीवाल्याला किंवा नदीत सोडून देण्यापेक्षा असं हे त्यांचा वापर केल्यामुळे खूप छान वाटलं. आणि जे गणपतीचं स्टिकर होतं ते मध्ये होतं आणि नाव वगैरे लिहिण्यासाठी मला जमत नव्हतं, म्हणून मी ते एका साईडला लावलं आणि झालं आपलं प्रेझेंट पॉकेट तयार. आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.